श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे आज मी करणार आहे fruitsalad किंवा फ्रूट्स कस्टर्ड. त्याला लागणारं साहित्य, एक लिटर दूध घेतलं मी, छान तापवत आहे. आमच्याकडे ह्या प्रकारचं दूध भेटते. आणि डाळिंब आहे, सोलून घ्यायलेत मी. एक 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 तयारी चालू आहे माझी. आमच्याकडे हे दूध आहे ना, खूप फेमस आहे, आरोग्य मिल्क. हे बघा, खूप घट्ट असते. अशा प्रकारे मी पंधरा ते वीस मिनिट आहे ना छान गरम करून घेतलं. अशा प्रकारे बघा शिजत आहे दूध. आणि ॲपल आहे ते कट करून राहिले मी. ॲपल आहे ना मी छोटे छोटे कट करून घ्यायलेत. अगोदर तर कट केलं तर काळे पडतात म्हणून मी कट करून फ्रीजमध्ये ठेवले. लवकर काळे पडतात. आणि मी त्याच्या खालचं साल्ट पण नाही काढलं, मला असंच पसंत आहे, तुम्ही काढू शकता. छान बारीक बारीक काप करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि मी साखर घालत आहे दुधामध्ये. एक लिटर दुधामध्ये एक वाटी साखर घातली मी. आणि छान असं फिरून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने, छान असं कालवत राहायचं. आणि कस्टर्ड पावडर मी दुस दुसरं दूध आहे ना मी ठेवलं होतं बाजूला, त्याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर आहे ना तीन चम्मच घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण घालून घ्यायचं, गुटोळ्या झाल्या नाही पाहिजे. आणि दुधात टाकायचं. आणि हे पण छान मी पाच मिनिटपर्यंत शिजवून घेतलं. आणि अंगूर ते पण छोटे छोटे काप करत आहे मी.
अशा प्रकारे तुम्हाला जे पसंत असेल ते फ्रूट घालू शकता. दुसरे बी फ्रूट्स ॲड करू शकता तुम्ही. छान उकळी आलेली आहे दुधाला. हाय फ्लेमवर ठेवलं होतं मी दूध. बघा थंड झालेलं आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात आहे ना ओतून घेतलेलं आहे आणि सगळे फ्रूट्स टाकत आहे मी त्याच्यामध्ये. ॲपल, बनाना, अंगूर, किंवा ग्रेप्स, डाळिंबाचे दाणे अशा प्रकारे मी टाकलेलं आहे. आणि ही चारोळी आहे, तुम्हाला माहितीच असेल चारोळीबद्दल. आणि ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर आणि ही तुटी फ्रुटी आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसता स्किप पण करू शकता. किती छान कलर आलेला आहे बघा, सुंदर कलर आलेला आहे. उन्हाळ्यात नक्की करून खा. अशा प्रकारे माझी तयार झालेली आहे रेसिपी. या मग खायला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.